अशातलं काय कारण नाही. जनतेचे कामं व्हावे याच्यासाठी हमरी तुमरी करणं हा शिवसैनिकाचा स्वभाव आहे, तो नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही हमरी तुमरी काय माझी आणि त्यांची दुश्मनी थोडी आहे. जनतेच्या विकास कामात जर भेदभाव झाला तर त्याच्याविषयी आवाज तर उठवणार.
नाही, पण पोलिसांचा बंद
यावेळेला समाधान केलेलं दिसतंय.
हा?
त्यावेळेला तुम्ही समाधानकारक मूडमध्ये दिसताय आजच्या डीपीडीसी.
समाधानकारक मूड कधी खराब होईल सांगता येत नाही त्याच्या बैठकीत कधी मूड खराब होईल.
हे हे बंदोबस्त,
एवढा पोलीस बंदोबस्त आहे तुमच्यामुळे,
एवढा बंदोबस्त लावण्याचं काय कारण?
हा बंदोबस्त का?
तुमचा धाक आहे.
सामान्य माणसाला
ये डर भी बड़ा अच्छा है ना, ये डर भी दया, ये डर अच्छा है ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे हा डर तुमचाच आहे का?
बघा कोणाचा, दुसरं कोणाला घाबरणार.
बापरे, म्हणजे तुमच्या भीतीपोटी ही सगळी यंत्रणा सज्ज आहे.
भीती नाही आहे, यंत्रणा पण आपलीच आहे, असं काही नाही. ते पण बिचारे काय करणार आहे, पोलीस कलेक्टरनी बोलवले असतील असतील त्याला काय, पोलीस पण आपलेच आहे, काय प्रश्न नाही.
आज आज चष्मा लई स्टाईल काय?
पण ज्या एक लिस्टच जिल्हाधिकाऱ्याने तयार केली, त्या लिस्टनुसार एकाही व्यक्तीला जाऊ दिलं जातं.
नाही, चांगलं आहे ना, कोणी येऊन होतं तिथं, मोकळी चर्चाच होत नाही, कोणी माणूस येतो, कोणी उभा राहतो डीपीसी मध्ये. खरं तर जो निमंत्रित आहे, जो याचा अपेक्षित आहे त्यांनीच असलं पाहिजे. अधिकारी क्लास वन याच्याऐवजी क्लास थ्री अधिकारी कधी कधी उत्तर देतात, हे चुकीचं आहे. त्यामुळे चांगलं केलं कलेक्टरांनी, काय चूक केलं?
आज आज अलग अंदाजमध्ये आले तुम्ही, सोनेरी चष्मा.
सामान्य माणसालाही वेठीस धरलं.
अरे आता मी नेहमीच राहतो असं, तुम्ही बघत नाही.
लग्नाचा मूड संपला.
लग्नाचा मूड संपला, आता दुसऱ्या नवीन कामाला सुरुवात.
राहिलो आत्ताशी, मलाच माहित नाही, मी बघितलं नाही.
कालवा समितीची आज बैठक झाली, काय पाण्याच्या नियोजनाचं ठरलं, शेतीसाठी सोडणार आहे, काय चर्चा झाली?
कालवा समितीची बैठक झाली. बैठकीमध्ये आम्ही सगळे बोरनारे सर असतील, Ambadas दानवे असतील, त्याच्यानंतर टोपे साहेब असतील, अतुल सावे, सगळे आम्ही उपस्थित होतो. आणि कालवा कालवागार समितीमध्ये शेतकऱ्याला रब्बीला पाणी कसं मिळेल, पिण्याच्या पाण्याचं नियोजन आणि औद्योगिकसाठी नियोजन हे आजच्या बैठकीत झालेले आहे. आणखीन याच्यानंतर आमची बैठक होणार आहे आणि त्याच्यात सविस्तर आम्ही आपल्याला सांगणार आहे.
आजच्या बैठकीत काय? डीपीडीसी
आजच्या बैठकीत फक्त नियोजन करायचं सांगितलेलं आहे.
साधारण किती कोटीचा निधी आहे आणि कशा पद्धतीने वितरण केलं जाणार?
नाही, हे आपल्या याचं झालं कोणतं पाणी सोडण्याच्या बाबतीत डीपीडीसीचं पाचशे कोटीचं नियोजन त्याच्या अगोदरच नियोजन झालेलं आहे आणि मला वाटतं आज ही आढावा बैठक आहे.
डीपीडीसी पण आज विरोधकांचं समाधान होईल का मागच्या सारखे वादावादी होईल?
नाही, मागं कुठे वादावादी होती? विकासासाठी सगळे भांडत असतात. वादावादी काही वैयक्तिक भांडणे नाही, हे विकासाचे भांडणे.
नाही, तुमच्याकडे बघायला लागलेत, मागच्या वेळेस हमरी तुमरीवर आले होते व्यासपीठावर.
नाही, हे विकासासाठी तर हमरे तुमरे यावंच लागत.
पण कुणाला नाराज कुणाला नाराज नाही केलं?
नाराज कोणालाच करणार नाही आणि करणार नाराज करणार नाही, कधीच कोणाला करणार नाही.
ओके.
धन्यवाद सर.